नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये आज जी कंपनी दाखवणार आहे मित्रांनो, ती कंपनी येणाऱ्या सात ते आठ दिवसात तुम्हाला magel tyala solar कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती दिसू शकते. आणि या कंपनीची जी सोलर आहे मित्रांनो, याची माहिती आपल्या शेतकरी मित्राला असणं आवश्यक आहे. त्याचं मॉनिटर कसं दिलेलं आहे, कंट्रोल कसं दिलेलं आहे, स्ट्रक्चर कसं दिलेलं आहे, प्लेटचं किती वॅटची एक प्लेट आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि पाण्याचा प्रेशर देखील दाखवतो. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ही जी कंपनी मित्रांनो, ही येणाऱ्या चार ते पाच दिवसात किंवा सात आठ दिवसात तुम्हाला शंभर टक्के ही कंपनी दिसू शकते मित्रांनो. आणि हे जे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, हे गोल्डी कंपनीचं तीन एच पीचं सोलर आहे मित्रांनो. आणि त्यांनी त्यांना नऊ प्लेट्स दिलेले आहे. आणि मी मागे एका सोलरवरती गेलेलो होतो मित्रांनो, त्यांना सहा प्लेट दिलेले आहे तीन एच पी साठी. तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे, तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे. हेवी क्वालिटीचं मटेरियल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हे जे तुम्हाला दिसतंय दिसतंय हे कंट्रोल दिलेलं आहे त्यांनी गोल्डी कंपनीच्या तीन एच पीच्या सोलर पंपसाठी. हे बघू शकता, कुसुम योजना अंतर्गत त्यांना मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी त्यांना पॉवर ऑन ऑफ करण्यासाठी बटन दिलेलं आहे, मोटर चालू बंद करण्यासाठी. अतिशय हेवी क्वालिटीचं मटेरियल आहे, फिटिंग पण अतिशय चांगली आहे. हे ज्या प्लेट्स गोल्डी कंपनीच्या प्लेट्स त्यांना दिलेल्या आहे आणि एका प्लेटची जी क्षमता आहे मित्रांनो, तीनशे पस्तीस वॅट इतकी पॉवर जनरेट करण्याची क्षमता दिलेली आहे. त्यांना टोटल नऊ प्लेट दिलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे स्ट्रक्चर कशा पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. येणाऱ्या सात आठ दिवसात magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ही कंपनी दिसू शकते मित्रांनो. magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये आणि कुसुम योजनेमध्ये भरपूर अशा गावांमध्ये goldi solar pump बसवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं हे goldi solar pump आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा अजूनपर्यंत प्रॉब्लेम आलेला नाही. आणि जे madhuri solar येणार आहे मित्रांनो magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये, त्याला देखील गोल्डी कंपनीच्या सोलर प्लेट्स मिळणार आहे. आता आपण मोटर चालू करू आणि तुम्हाला पाण्याचा प्रेशर दाखवतो. मोटर चालू झालेली आहे. आता आपण विहिरीकडे जाऊ. तर ही विहीर दिसते मित्रांनो, ही पन्नास फूट खोल आहे आणि त्यांना तीस मीटर हेडची जी मोटर आहे मित्रांनो ती दिलेली आहे. तर मोटर चालू झालेली आहे. त्यांना जो पाईप आहे मित्रांनो तो देखील दोन इंच दोन इंचीचा शंभर फूट दिलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता साडेतीन वाजलेले आहेत, पाण्याचा प्रेशर अतिशय चांगल्या प्रकारचा प्रेशर आहे मित्रांनो. शेतकरी स्वतः आलेले आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या technical gopal patil या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला जेव्हा magel tyala solar krushi pump योजनेमध्ये अपडेट येतील तेव्हा लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अपडेट करून देईल. धन्यवाद मित्रांनो.